नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. जे आतापर्यंत सिलेक्ट झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप जास्त अभिनंदन. व्हिडिओ बनवायला वेळ गेला, व्हिडिओ बनवता आला नाही, एक्झाम्स होत्या मुलांच्या, लेक्चर्स खूप जास्त टाइम चालायची, ग्राउंड होतं, त्याच्यामुळं जरा यूट्यूबकडे दुर्लक्ष झालं. तर चला आता परत खूप जास्त मुलांचे मेसेज यायला लागले की यूट्यूबवर व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही, मुंबईच्या ग्राउंडबद्दल बोला, मुंबईच्या पेपरबद्दल बोला. आता तेच लास्ट एक आशा राहिली आहे, कारण काही जण चालकला बाहेर पडली, काही जणांचं एस आर पीला बाहेर पडली, ग्राउंडच्या मेरिटमध्ये बसली नाही किंवा फायनल सिलेक्शनला बाहेर गेली. आता राहिला सगळ्यात मेजर पॉईंट म्हणजे महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटचं हृदय आपण म्हणतो मुंबई पोलीस. सगळ्यांचा कल ज्या दिशेला जास्त असतो तो जिल्हा आता फक्त बाकी आहे. बऱ्यापैकी सगळ्या जिल्ह्याचं झालं, गुलाल उधळला गेला, मित्र लायब्ररीतला सिलेक्ट झाला, अकॅडमीतला पोरगा सिलेक्ट झाला, माझ्या एका ताटात आम्ही जेवायचो तो पोरगा गेला, सर मी अजून बाकी आहे. आईचं स्वप्न अजून तसंच डोळे लावून बसलंय, सिलेक्शन होतंय का नाही होत, कधी ग्राउंड आहे तुझं, कधी पेपर आहे. तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि जे मोडून पडलाय कणा, त्या मोडून पडलेल्या कणाला एक आधार देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्ष द्या, घाबरायची गरज अजिबात नाही. मुंबईचं ग्राउंड आहे, चालकचं ग्राउंड चालू आहे, पोरी पावसात पळाल्या, वाघागत पळाल्या, पन्नास पैकी पन्नास, काही जणी सत्तेचाळीस धुरळा उडवून गेला. अक्षरशः या वातावरणाबरोबर लढणारी महाराष्ट्रातली पोरं आहात हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं. वातावरणाचा इफेक्ट नाही, लोकांचा इफेक्ट नाही, दुनियेचा इफेक्ट नाही, जे स्वप्न होतं ते पूर्ण करायसाठी धावला आणि तेवढी मार्क घेतली. आता ह्याच्यात बॅड लक काय काय घडला तर ग्राउंड आलं, पावसात होतं, गोळा फेकता आला नाही, चिखल होता, शंभर मीटरला स्पाईक नव्हते, बऱ्याच पोरांचे इश्यूज झाले आणि ग्राउंडमधनं बाहेर पडली, ते बॅड लक. चला एस आर पीच्या ग्राउंडचं काही पोरांचं बॅड लक झालं की मेरिट लागलं त्र्याण्णव, ह्याचा स्कोर होता एक्क्याण्णव, काही जणांचं मेरिट लागले पंच्याण्णव, त्याचा स्कोर होता त्र्याण्णव, आणि बऱ्यापैकी पोरं थोड्याफार मार्काने हुकली. जी झाली त्यांची अख्खी दुनिया वाहवा करते रे, पण जो राहिलाय ना त्या पोरानं पण लक्षात ठेवा, तुझी मेहनत अजिबात कमी नव्हती. कदाचित नियतीला ह्यावेळी मान्य नव्हतं की एस आर पीत जावास, मुंबई पोलीस होशील, शक्ती टोकन मैदानात उतरायचे. तर आता मेन मुंबईचं ग्राउंड, आता मुंबई चालकचं ग्राउंड चालू आहे, संपलं की मुंबई कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू होतंय. मुंबई कॉन्स्टेबलचं ग्राउंड चालू झालं, इव्हेंट सगळ्यांना तोंडपाठ आहेत, काय काय करायचे काय नाही करायचे. ह्याच्या आधी खूप जास्त व्हिडिओ झालेत आणि युट्यूबला सगळीकडे धुरळाच असतो की हे उठ ते उठ, ते व्हिडिओच्या मागेच लागलेले असतात सगळे. त्याच्यामुळं आता मी विशेष जास्त काय सांगणार नाही, फक्त एक गोष्ट सांगणार आहे. एका पोराचा मला मेसेज आलेला की सर सिलेक्ट होणं का जास्त गरजेचं आहे माझ्यासाठी. मला वाटतं ते बीडचं कदाचित पोरगा असेल, त्यानं व्हॉट्सअपला मेसेज केलेला की सर तुमच्या लेक्चरनं, मी माझा लई मोठेपणा सांगतोय अशातला अजिबात भाग नाही, पण वस्तुस्थिती, तुमच्या लेक्चरनं सर अक्षरशः लढायची उमेद पुन्हा एकदा निर्माण होते आणि ह्या उमेदीसाठी कुठे अकॅडमी नाही लावली आम्ही, कुठे क्लास नाही लावला, सेल्फ करतोय, पण ती एक मोटिवेशनल एक उमेद निर्माण व्हावी म्हणून व्हिडिओची वाट बघत असतोय सर. यावेळेची भरती करण्यासाठी, फॉर्म भरण्यासाठी, बाकीच्या येण्या जाण्याच्या खर्चासाठी अक्षरशः आईनं मंगळसूत्र घाण ठेवले आणि मग मी पोलीस भरती करतोय, ते सगळे फीज पे करतोय, बाकीच्या सगळ्या गोष्टी जे रिक्वायर्ड आहे, कुठं पुस्तकं काय, या सगळ्या गोष्टीचा खर्च आईनं त्याच्यातनं भागवलाय. त्या आईचं स्वप्न मला तुटू द्यायचं नाही. त्या पोराला मोटिवेशनची मुळात मी सांगेल आज की बाळा तुला त्याची गरजच नाही, तुझी परिस्थितीच तुला बनवणार या वर्षी. कारण जर तू पेटलेला आहेस, तुला त्या सगळ्या गोष्टीची जाण आहे, तर तुला पाऊस मॅटर नाही करणार, तुला ऊन मॅटर नाही करणार, रेल्वे बंद आहे, त्या सगळं काय स्टॉप आहे, त्या दिवशी ग्राउंड थांबल, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पोचशील, परत पाऊस येत असेल, पोचला असेल, चालू पाऊस झाला तर त्या पावसात पळताना तुला मॅटर नाही करणार की वरनं पाणी पडतंय, माझी बॉडी गरम आहे की गरम नाही. तू मारणार का तर तू शर्ट ढोकून मारणार, कारण परिस्थिती हा असा एकमेव गुरु आहे ते सगळं शिकवतो आपल्याला, सगळंच्या सगळं, काय करायचंय काय नाही करायचं, कोणाशी कसं वागायचं, कोणाशी कसं नाही वागायचं, स्वतःच्या इम्प्रुव्हमेंटसाठी काय करायचंय काय नाही करायचं. त्याच्यामुळं शेवटचा चान्स राहिलेली पोरं मुंबई पोलीसची. आता सगळ्यात महत्वाचा हा ग्राउंड आणि ग्राउंडचं मेरिट किती लागेल, मला मार्क किती घ्यायची. बऱ्यापैकी दरवर्षी असं होतं बरं का, मुंबई पोलीसची जे ग्राउंड येतात बऱ्यापैकी सगळे जिल्हे झालेले असतात. दरवर्षीचा सगळ्यात मोठा मॅटर हा होता की एक पोरगा सातारला बी द्यायचा ग्राउंड, मुंबईला बी द्यायचा, पुण्याला बी द्यायचा, पिंपरी चिंचवडला बी द्यायचा, ठाण्याला बी द्यायचा, नवी मुंबईला बी फॉर्म भरायचा, एकच पोरगा. यावर्षी तसं नाही झालं. जो भाग होणार होता त्यानं सातारला शर्ट ठोकून ग्राउंड मारले, पेपर तर दुरळा, शंभर पैकी सगळे प्रश्न सोपे. नवी मुंबईचा सेम सीन, सोलापूरचा सेम सीन. आता सोलापूर सिटीचा बऱ्यापैकी जरा टप आला, पण त्याचं मेरिट डाऊन पडणार. हे विधिलिखित असतं, सत्य असतं. जसं मीरा भाईंदरचं घडलं बघा, पेपरची काठीण्य पातळी थोडीशी वाढली, मेरिट एकदम डाऊन आलं, एकशे वीसच्या आसपास ओपनचं मेरिट लागलं. त्याच्यामुळे जिथं पेपर हार्ड तिथं मेरिट डाऊन, जिथं पेपर सोपा तिथं मेरिट हाय. पण हाय म्हणजे ज्या पोराला ग्राउंडला टॉप मार्क आहे ती तो तिथं सिलेक्ट आहे, कारण पेपरला सगळ्यांना मार्क पडून जातात. आता सीन सगळा राहतोय कुठला, तर जे होणारी पोरं होती जिल्ह्याची ती पोरं मुंबईला जागा मारावी येणार नाही, त्याच्यामुळे ती होऊन गेली. जी पोरं सातारला बी मारायची, मुंबईला बी जागा मारायची, रिझल्ट लागले नसायचे, मग मी इकडे रिझाईन देऊ का इकडे जॉईन करू, असे बरेच इश्यू असायचे. मग त्या पोरांचा आता लफडाच नाही. थोडक्यात मग आता हे राहिलेला गट कुठला आहे मुंबईला फॉर्म भरणारा, जो वाघ होता ज्याला स्वतःवर फुल कॉन्फिडन्स होता, मी मारणारच आहे, शट्टू ठोकून मारणार आहे, आणि त्याने मारली सुद्धा, त्याने ती जागा मारली सुद्धा, त्याला विश्वास होता, त्याची मेहनत होती, त्याने अभ्यास केलेला, त्याने जिल्ह्याला जागा मारली. मग आता मुंबईला फॉर्म भरणारा गट आहे कोण? तर हा मुंबईला फॉर्म भरणारा गट असतो, नेहमी लक्षात ठेवा, पस्तीस ते साधारणतः चाळीस गुणांनी घेणारा गट असतो. पस्तीस ते ज्याला कॉन्फिडन्स नाही की मी जिल्ह्याला जागा ही दहा दहा गुणिले दहा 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 शंभर पोरं घेणार, तर शंभर मध्ये मी क्वालिफाय होईल का नाही याची ज्याला भीती असते ना तो मुंबईला जात नाही. आणि पस्तीस ते चाळीसचाच हाच गट आहे की जिल्ह्याचं मेरिट कदाचित एक्केचाळीस लागल, कदाचित बेचाळीस लागल, कदाचित त्रेचाळीस लागल, कदाचित अडतीस लागल, माझा तर छत्तीस स्कोर आहे, मग मी क्वालिफाय नाही व्हायचो, मला रिटर्नला चान्सच नाही, त्याच्यापेक्षा जास्त जागा आहे त्या इकडे जास्त पोरं लिंकेला घेतलेली आणि मग मी मुंबईला जातो. त्याच्यामुळे जो गट आहे ना मुंबईला उतरणार ग्राउंडचा तो आहे पस्तीस ते चाळीस वाला पोरांचा. आणि ह्याच पोरांची रिटर्न बघा, सहा आठ महिन्याचा अभ्यास असतो आणि रिटर्नचा यांचा स्कोर असतो साधारणतः साठ ते पंच्याहत्तरच्या आसपास. कारण त्यांना स्वतःच्या रिटर्नवर एवढी गॅरंटी नसते की जिल्ह्याची रिटर्न मारेल, त्यांना भीती असते जिल्ह्याला लय टॉपची पोर असणार आहे ती, खणखणीत आणि वाजणार आहे ती, उतरणार ती जागा मारणार, माझा निकाल लागायचा होतो, माझा निभाव नाही लागणार, मग मी मुंबईला जातो. मग मुंबईला येणारा गट बहुधा हा आहे, बहुधा हा गट आहे. मग आता मला सिलेक्ट व्हायचे, मला मार्क पाहिजे किती? तर एक विधिलिखित सत्य असतं, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली, पोलीस भरती करणाऱ्या नव्याण्णव टक्के पोरांना त्या प्रश्नाचं उत्तर माहित आहे की एक मे एकोणीसशे साठला झाली. फक्त वरच्या एक टक्का राहिला किंवा दहा टक्के मी म्हणून चालू, नव्वद टक्के बाहेर पडणार आहे ह्या प्रश्नाला. दहा टक्के राहणार यशवंतराव चव्हाण कितव्या वित्त आयोगाचा अध्यक्ष होता. तर हा प्रश्न ज्याला सुटतोय ना तो आहे ग्रीन झोन मध्ये, सिलेक्शनच्या ग्रीन झोन मध्ये हा होऊ शकतो, कारण ह्याचा बाकीच्यांपेक्षा अभ्यास जास्त आहे. हा एकच प्रश्न नाही, असा ज्याचा जास्त बऱ्यापैकी अभ्यास आहे तो पोरगा सिलेक्ट होतो. मग थोडक्यात काय, तर सरासरी जर मार्क चाळीस पडत असतील तर मला एक्झॅक्ट मार्क किती पाहिजे, तर चाळीस प्लस पाहिजे. मला बाकीच्या एवढी मार्क नकोत, मला महाराष्ट्राची स्थापना माहिती आहे, शेजारच्याला बी माहिती आहे, दोघांना बी माहिती आहे, तर सिलेक्ट दोघं बी नाही होणार आहे, दोघांना पण माहित आहे पण त्याला माहित नाही ते बी मला माहित आहे. त्याचा ज्या विषयाचा अभ्यास नाही तो बी माझा अभ्यास आहे, त्याला जेवढा स्कोर येतो त्याच्यापेक्षा चार प्रश्न माझे एक्स्ट्रा प्लस होत आहे, तर मी यादीमध्ये असू शकतो, तो बाहेर असू शकतो. ही कॉम्पिटिशनची रेस आहे, त्याच्यामुळे ह्याला बी छत्तीस मला बी छत्तीस नाही काम, त्याला छत्तीस मेरिट छत्तीस, माझा स्कोर बेचाळीस, त्याला अडतीस, माझं बेचाळीस, मेरिटचा स्कोर चाळीस, म्हणजे मेरिटपेक्षा मिनिमम दोन ते चार मार्काची लीड पाहिजेच पाहिजे जर सुट्ट्या निकालात जायचे तर. आणि रिटर्नचा स्कोर किती पाहिजे तर इकडं ऐंशी प्लस घेऊन टाका. नायगावचा पॅटर्न असा आहे ना की दर दोन तीन वर्षाला नायगावनं बोंबा बोंब केली आहे. मागच्या वर्षी जी के वर आणि चालू घडामोडीवर धुळा उडवला, त्याच्या अगोदर भूमिती, गणित, बुद्धिमत्ता, जी के चालू घडामोडी ह्याच्यावर जास्त डीपमध्ये प्रश्न नेलं. आणि या वर्षी सुद्धा कदाचित बहुधा बाकीचं पेपर बघता मुंबईचा पेपर असं वाटत नाही बरं का की यावर्षी लय डीपमध्ये जाईल ना अवघड जाईल, पण बहुधा मिडियम पेपर राहू शकतो. स्कोर आला ऐंशी प्लस पेपरच्या मॅटरनुसार पेपरमधले जर दहा वीस प्रश्न अवघड आले, ऐंशी स्कोर सफिशियंट आहे, काम होऊ शकतं, कारण जागा जास्त आहेत त्या. आणि ऑलरेडी टफ पोरं बाकीच्या जिल्ह्याला निघून गेलेली आहे. म्हणजे सिलेक्शन होण्यासाठी किती मार्क पाहिजे, तर माझा एक अंदाजित स्कोर आहे एकशे वीसच्या आसपास मार्क पाहिजे. मग तो पोरगा एसईबीसीचा असू द्या, नाहीतर तो पोरगा ओबीसीचा असू द्या, ओपनच्या पोराला ह्याच्यापेक्षा दोन चार मार्क जास्त पाहिजे. पेपरच ठरवतो मेरिट, पण मी ग्राउंडच्या बेसवर सांगतोय आता की एवढी सफिशियंट मार्क घ्या, पुरेसे. अगदी पोरीला पोरीला म्हणलं तर एकशे दहाच्या आसपास, मागचा मेरिट एकशे सहाचा, एकशे सात एकशे सातचं मेरिट आहे मागचं. आणि मग यंदाचं मेरिट अजून चार मार्क आपण वाढवूया, जागा कमी होत्या मागच्या प्रमाणात म्हणून. मग त्यांनी किती पाडायची, एकशे दहा प्लस करायची, एकशे दहा ते पंधरा पुरेसे. आणि पोरगी सारखी तुफान या महाराष्ट्रात आता कोण नाही दिसलं डोळ्यानं बरं का. उभ्या पावसात पोरीने कसलाच विचार नाही केला, दुरळ्या भयंकर पडल्या पोरी. आणि त्यांनी चालकला मार्क, माझ्या पोरीचा व्हिडिओ आता मी टाकणार आहे, त्यांनी काय मार्क पडले तुम्हाला सांगतो. सुरुवात कशी होती आणि आता काय केलं, म्हणजे ती ताकद असते बरं का. आणि जर पोरींच्या तेवढे आहे ना, तर पोरांच्या तर काय रे, शट्टू ठोकून उतरायचे आणि सुट्टा निकाल घेऊन जायचे. हे एवढं सोपं नव्हतं. हे सहा महिन्यापासून मी बोंबालतो या की जर व्हायचे तर घासायला पाहिजे होती. ज्यानं चांगली घासली ती नाणं खाणाणलं, जिल्ह्यालाच खाणाणलं, त्यानं रिटर्न बी मारली आणि ग्राउंड बी मारला. आणि आता गुलालात नाहून खुशीत आईबाप आता साता समुद्रा पलीकडचा आनंद त्यांना मिळतोय, इतके जास्त खुशी आहेत. मग आता माझा रोल काय आहे, आता मी नेमकं काय केलं पाहिजे, तर तू एक मला शिकून गाड बांध. आयुष्यातली शेवटची संधी, स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचा लास्ट चान्स, ही शेवटची संधी. लय कसता खाल्ले तेस, मी डोळ्यानं बघतोय, माझ्या पोरांचं बघतोय, बाकीच्या माझ्या जिल्ह्यातल्या पोरांचं बघतोय, लय कसता खाल्ले बरं का पोरांनी, प्रमाणापेक्षा जास्त. ज्यांच्या चार चार पाच पाच भरत्या झाले ते सिलेक्शन नाही झालं, अशी पोरं आता समाजाच्या ठोकरा खाऊन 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 मेटाकुटे झालं. आणि ह्या सगळ्यांपेक्षाही जास्त मॅटर करतं त्याचा वैयक्तिक, त्याची फॅमिली, त्याचा परिवार. त्या आई बापाचे खांदे आता खरंच मोडायला लागले. त्या जबाबदाऱ्या पेलून पेलून तो बाप आता थकलाय, पायाच्या भेगा त्या पोराला बघवना झाले. आणि मग जर ते थांबवायचं असेल तर हा शेवटचा चान्स होईल. जर तुझं आयुष्य शून्यातनं विश्वाकडे जायचं असेल तर हा लास्ट चान्स. आणि हे मैदानात उतरताना तुझ्या डोक्यात पाहिजे. ज्यावेळी तू ग्राउंडवर उतरणार आहेस ना, त्यावेळी पहिलं ज्यावेळी ग्राउंडच्या पाया पडशील त्यावेळी शक्तू ठोकूनच पाया पडायचे. की आलोय राहत, आता ज्या डिटेलमध्ये असेल ना त्या डिटेलचा वाघ मीच असणार आहे. ज्या डिटेलमध्ये असेल, ज्या माझ्याबरोबर वीस पोरं असतील, काय हिंमत आहे कोणाची पुढे जायला माझ्या. धुरळा करणार, गोळा आउट ऑफ शंभर मीटरला भिंगरी आणि सोळाशे मीटर जे आजपर्यंत जे डोंगर पळला असेल, ज्या पायऱ्या मारल्या असतील, ज्या उन्हात पळला असेल, ज्या पावसात पळला असेल, त्या सगळ्याचा आउटपुट आज काढणार. आणि हे पळताना आठवणार, हे सगळ्यात मोठी गोष्ट. थकायला होईल ना, स्टेपिंग पडायचं बंद होईल, पाय भरलेला असतील त्यावेळी आठवणार, कानातनं शब्द हे घुमत राहणार, हे घुमत राहणार की का करतोय, एक आई आहे जी वाट बघत बसली, जिनं मंगळसूत्र घाण ठेवली, ती वाट बघत बसली ह्या भरतीला माझ्या पोराच्या अंगावर मला गुलाल टाकायचे, त्या समाजाच्या समोर त्याला फेटा गुंडाळायचे. हे स्वप्न त्या आईचं आहे. सगळ्यात मोठं स्वप्न हे तुझं आहे. त्या आईचं, बापाचं, भावाचं, बहिणीचं ते सगळं सोडून हे तुझं स्वप्न, हे तुझ्या अस्तित्वाची लढाई. आणि ही जर जिंकायची आहे ना तर तुला मैदानात शत्रू ठोकूनच उतरावं लागणार आणि फुल कॉन्फिडन्स उतरावं लागणार. फुल कॉन्फिडन्स, स्वतःवर प्रचंड विश्वास की आता जर उतरलोय ना तर ठोकून मारणार म्हणजे मारणार, ह्या मेंटॅलिटीने उतरणार. कारण हिथनं खालचं जे काम होतं ते संपलं आता. आता काम आलं ह्या डोक्याचं, आता गेम आली माइंडसेटवर. तुझा माइंडसेट किती पॉझिटिव्ह आहे, जेवढा तुझा माइंडसेट पॉझिटिव्ह, गोळा हातात घेतले घेतले एक आनंद व्यक्त करायचा, आता ह्यो फेकणार म्हणजे फेकणार. आणि सुट्टा, जेवढा जर्क, जेवढा एरोगंट, जेवढा राग आहे, जेवढा तुझ्यात आपण अग्रेसिव्ह पण आहे, सगळ्या त्या गोळ्याच्या ग्राउंडवर बाहेर काढायचा आणि असा आवाज काढायचा की ह्या ग्राउंड आणलं पाहिजे गोळा थ्रो मारताना. आणि सुट्टा साडेआठ मीटर आहे ना, तुला साडेनऊ मीटर पाहिजे आणि तिथं बी शत्रू ठोकायचा, काय व्हायचं नाही. जेवढी घासलीस ना तेवढं सगळं दिसलं पाहिजे तुला. इतिहासात ह्या भरतीच्या पोरांची नावं लागणार. आणि मी तर क्लिअर सांगतो, माझ्या पोरांची नावं माझ्याच काही सगळी ऐकणारी बी माझीच पोरं आहे ती. मी स्पष्ट सांगतो, इथं समोर ऑफलाईनला जी पोरं आहे ती माझ्या ह्या पोरांचं फोटो मी कायम स्मरणात ठेवणार की जी पोरं यंदा निघून जाणार. कारण यंदाची भरती ही सगळ्या भरत्यांसारखी सेम ना. मी दहा वर्ष झालं शिकवतोय. दोन हजार चौदाला मी पहिली बॅच काढली, आज दोन हजार चोवीस आहे. या दहा वर्षात सगळ्यात भयंकर जर भरती कुठली ना तर ही भरती आहे. कधी असं घडलं नाही की पोरं मेली, कधी असं घडलं नाही पोरांचे पाय मोडले, कधी असं नाही घडलं पोरीचा हात मोडला, कधी असं कधीच नाही घडलं की उभ्या पावसात पोरं पळत होती, पोरांना चिखलातनं शंभर मीटर पळायला लावलं, चिखलातला गोळा उचलायला लावला आणि पुन्हा चिखलात फेकायला लावला. हे कधीच घडलं नाही, हे तुमच्या लाईफमध्ये घडलं. आणि जर तुमच्या लाईफमध्ये असं घडतंय तर तुम्ही बऱ्याच वेळा स्टेटस बघितले असतील की परिस्थिती बिकट असेल, ज्या माणसाच्या लाईफमध्ये परिस्थिती बिकट देव पाठवतो ती परिस्थिती बिकट त्या पेलण्याची ताकद त्या पोरामध्ये असतेच असते. त्याच्यामुळेच देव ती परिस्थिती त्या पोराच्या लाईफमध्ये निर्माण करतो. आणि मग तुमच्या लाईफमध्ये जर ही अशी परिस्थिती निर्माण झाली ना, सगळं क्रिटिकल मुवमेंट, उभा पाऊस पडतोय, प्रॅक्टिस करताय ना, टोप्याला डोक्याला पिशवी गुंडळा प्लास्टिकची आणि उभ्या पावसात पळा, काय फरक पडत नाही, काय मरून पडणार नाही. आणि मेलं तर मेलो रे, लाईफच काय किड्या मुंगीसारखं पोलीस भरती करतोय, काय युपीएससी नाही करत, डॉक्टर नाही करत आपण की डॉक्टर होणार आहे मग आयुष्यात लय हजारो करोड रुपये कमवणार आहे, लय पैसा कमवणार आहे, लय आयुष्य आरामाची जिंदगी घेणार नाही. आपण फक्त थर्ड क्लास लाईफ जगत होतो, त्याच्यातनं जरा गव्हर्नमेंटची लाईफ म्हणजे जरा मिडल क्लास वर्गात येण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे गमवायला आहेच काय, काय गमवायला आहे, काय नाही गमवायला. ऑलरेडी भिकारी आहे आपण, ऑलरेडी क्लिअर सांगतो, भिकमंग्याची अवस्था आणि त्यातनं बाहेर पडायचे म्हणून लढतोय. त्याच्यामुळे पाऊस आला, ऊन आलं, मला जायला गाडी नाही, माझ्या पायात कुठं नाही, ती फेकून देते कारण सगळं. आता उतरा मैदानात, आता शत्रू ठोकून उतरा आणि लढा, कारण आता नाही लढणार तर कोण मदतीला येणार नाही, कोण नाही येणार. परत आयुष्यभर पश्चातापाची वेळ.
त्याच्यामुळे हे लास्ट स्टेज आहे. फुल ताकद लावा, अभ्यासाला बी तेवढाच जोर द्यायचा आहे जेवढ्या जोर तुम्ही आता ग्राउंडला देताय. दोन टाइम ग्राउंड करायच्या नादी लागू नका. डाएट लय चांगला फॉलो करा, प्रॉपर डाएट घ्या, प्रॉपर दूध प्या, अंडी खा, काळा खजूर खा, कर्ज काढा. स्वतःवर कॉन्फिडन्स आहे ना, कर्ज काढा कोणाकडनं पण आणि त्याच्यातनं डाएट घ्या आणि सिलेक्ट व्हाल तर कर्जाचे व्याजा सकट परतफेड करा. पण आता खायला हायदय करू नका, आता अजिबात नाही. आणि पावसा दिवसाचं कारण अजिबात नाही. झोपत न उठताना बाहेर पाऊस थडथड वाजतोय पत्रा, पावसा आहे म्हणून घेतो की पांघरून. मग ते स्वप्न तू झोपतच बघितलेलं, तू झोपतच राहणार आणि परतची झोप तुला समाधानाची नाही मिळणार. हे क्लिअर. परतची झोप समाधानाची नाही मिळणार, आयुष्यभर भाकरीसाठी भटकावं लागणार. त्याच्यामुळे जर हे नको असेल ना तर ते पावसा दिवसाचं कारण नाही, वाजला गजरची गरजच नाही हो. झालं काय, मुटला तोंडावर पाणी मारलं, फ्रेश झाला, घातलं पायात बूट, वलं तर वलं बूट, भिजलं चिखलानं चिखलानं तसंच बूट पायात घालणार आणि पळत राहणार. आणि फायनलला ज्यावेळी मॅटवर पळणार ना त्यावेळी आता असं बऱ्यापैकी व्हायला लागले की आतल्या साईडनं पळून पळून कुठंतरी शेवाळ आलं, पोरी घसरायला लागल्या, अरे बाहेर न पळणार, काय टेन्शन नाही, बाहेर न पळणार, एवढं भारी प्रॅक्टिस केलं आणि आउट ऑफ मारून दाखवणार. सोळाशे मीटरला ढिला पडायचा नाही. शेवटच्या राऊंडला सांगतोय, हे शब्द कानावर पडत राहिले पाहिजेत. आईचं स्वप्न आहे, माझं स्वतःचं स्वप्न आहे, माझी अस्तित्वाची लढाई आहे, ती जिंकायचे तर ह्यो शेवटचा राऊंड मारायचे, फुल ताकदीनं मारायचे. त्याच्यामुळं ढिलं पडायला व्हावंच नाही. फुल ताकद लावा, फुल कॉन्फिडन्स घ्या आणि स्वतःचा आत्मविश्वास स्वतःवर एवढा जास्त असला पाहिजे की किती जरी मोठी संकट आली तरी ती मी पेलून उभा राहणारच. कारण जर तुझा तुझ्यावरच विश्वास नाही तर तुझ्यावर दुनिया विश्वास ठेवणार नाही. तुझा जर तुझ्यावर स्वतःवर कॉन्फिडन्स नाही ना तर दुनियातला कुठलाच माणूस तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि कोणी तुझ्या पाठीशी उभा पण नाही राहणार. त्याच्यामुळं स्वतःचा करता धरता तू स्वतःच आहे, प्लस तुझ्या घरच्यांचा पण करता धरता तू स्वतःच आहेस. त्याच्यामुळं त्यांना जर ह्या गरिबीच्या जाचातनं बाहेर काढायचं असेल तर या वर्षी तुझं नाव लागलं पाहिजे. आणि बाकी मग पोलीस भरती पावसाळ्यात घ्यायला पाहिजे होती का घ्यायला नाही पाहिजे होती का, वय वाढवायला पाहिजे होती का नाही व्हायला पाहिजे होती का, ते मुद्दे आता राहिलेच नाही. आणि मी लय दिवसापूर्वी सांगितलेलं, पा भरती जून मध्ये होणार का तर होणार चालू, ते विचारच नाही करणार. पाऊस आहे मग निबळी पोरे रडतेली मोडतेली मरतेली मरू दे, या जीवसृष्टीवर जिवंत राहायचे ना तर संघर्ष हा केलाच पाहिजे. आणि जर संघर्ष नाही करायची ताकद ना तर तुला जगायचा पण अधिकार नाही. त्याच्यामुळे लढ, जसा बाप लढतो, सकाळी उठतो, परिस्थिती नसते, गुडघे काम देत नाही, तर पायाच्या टाचा दुखत असते फटा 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 तरी जातं, रात्रीच्या आठ आठ वाजेपर्यंत काम करतं. कारण मी नाही काम केलं तर पोरगं पुऱ्या उद्या भरतीला नाही जायचं, त्याला पाचशे रुपये रोज आणून कुठला तरी दिला पाहिजे. तो रोज पाचशे रुपयाचा त्या पोराच्या हातावर टेकवला पाहिजे तर ती भरतीला जाईल. मग ते पोरगं म्हणजे तू आहेस, मस्त तू सोसतोयस, तू दोन दिवस एक दिवस आधी पोचणार आहेस, आईने दिलेलीच भाकरी दोन दिवस खाणार आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्या भाकरीची आता परतफेड करण्याची वेळ तुझ्याकडे आली.
आता त्या सगळ्या बापाच्या कष्टाची, आईच्या मेहनतीची, तुझ्या कष्टाची सुद्धा परतफेड करण्याची वेळ आता तुझ्याकडे आली. आता हे सगळं तुझ्या हातात. आता रोल चालू झाला तुझा, सगळ्यांचा संपला, आता तुझा रोल चालू झाला. तर एवढा भारी निभव की ज्यावेळी ह्या सिनेमाकडे मागं वळून बघशील ना, त्यावेळी पाठ थोपटून घेशील हातात, म्हणशील मी मी करून दाखवलं, मी उतारलो भरतीला, उभ्या पावसात पडलो, चिखलातला गोळा उचलला आणि आउट ऑफ फेकून टाकला, उभ्या पावसात शंभर मीटर मारलं, हे मी मी केलं. हे तू नेक्स्ट टाइमच्या पोरांची भरती दिसेल ना त्यावेळी शट्टू ठोकून सांगशील, अरे तुम्ही काय नेबळ्यानं पळताय, उभ्या पावसात पळत तो भिंगरी बांधल्या की पायाला, तुम्ही काय गोळा टाकताय नेबळ्यानं, मी टाकला गोळा साडे नऊ मीटर, सगळ्या कॉन्स्टेबलने टाळ्या वाजवल्या, तुम्ही काय शंभर पळताय, मी पळलो डिटेलच्या पोराला दहा मीटरचा गॅप टाकला. हे सगळं जर यायचंय ना तर ती ही वेळ आहे. आणि आता ढिलं वाढला तर संपलं. आता दोन टाइम ग्राउंड करायचे, नादी लागू नका, एक टाइम करा, नायगाव जवळ आले या, लय जास्त घासा, सगळ्याला फुल कॉन्फिडन्स ठेवा, सगळ्याला सगळ्यात जास्त शुभकामना. तुम्ही मारणार तर ठोकून मारणार, त्याच्यामुळे अजिबात घाबरू नका. जवळ आले म्हणून काय टेन्शन नाही. ती वाट बघत होतो, ती एक संधी पुढे आली आहे, आता त्या संधीचं सोनं करणार आणि निघून जाणार. आणि आयुष्यातला हे बॅड पॅचचं पान कायमचं कायमचं खोडून टाकणार आयुष्यात. हे बॅड पॅच हे संपलं, इथनं पुढे अशी परिस्थिती कधीच नाही निर्माण होणार. आणि ह्या पानाचं मात्र महत्व हे तुम्हाला माहित आहे, हे मला माहित आहे. हा नक्की भरती मागचे सीन काय, ही भरती या काय गबाळाची नाही, याला जातीचा पाहिजे पोरगा. आणि जातीचा म्हणजे काय, स्वतःवर फुल विश्वास असणारा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वतःला रगडून घेत असणारा पोरगा पाहिजे. आणि ज्यावेळी होईल ना, उगाच नाही रे ढसा ढसा रडते ती पोरं, का रडते बघा की तुम्ही त्या टेलिग्रामला, युट्यूबला, इन्स्टाला भरती झाल्यावर का ढसा ढसा रडत असता आईच्या गळ्यात पडून, कारण सगळं आठवतं अख्खा बॅड पॅच, काय होतं, काय सहन केलं, आईनं काय सहन केलं, मी काय सहन केलं, त्या बापानं काय सहन केलं, हे सगळं त्याच्या डोळ्यासमोर येतं. आणि मग मनानं सांगावं लागत नाही, रडत मनानं डोळ्यात त्याच्या पाणी. आणि मग तो पोरगा तू आता तुझ्या बी लाईफमध्ये तो दिवस पाहिजे. आणि त्या दिवसाचा काय आनंद आहे ना, हे तुझ्यापेक्षा माझ्यापेक्षा या एन्व्हायरमेंटला माहीत आहे. आणि ते न्याय द्यायलाच बसले, फक्त तुझं कष्ट प्रामाणिक ठेव, ते न्याय द्यायलाच बसले, ते देणारच आहे न्याय, फक्त तुझं कष्ट प्रामाणिक ठेव, तिथं हलगर्जीपणा करू नको राजा. यंदाच्या भरतीला शट्टू ठोकून जागा मारायचे आणि ती बसणारच आहे. लय जास्त कॉम्पिटिशन राहिलेलं नाही, तू पॉझिटिव्ह राहा, बघ जागा बसती की नाही. चल अभ्यासाला लागा, ग्राउंड प्रॉपर करा, बाकी प्रश्नपत्रिकांचे जे काय दिलंय ते व्यवस्थित बघत जावा. आता इथनं पुढं अपडेट रेग्युलर सगळ्या प्रश्नपत्रिका सोडून घेऊया. चालू घडामोडीचे लेक्चर वेळेवर पडत राहतील. चला ठीक आहे, thank you.